महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज sindhudurg जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असताना सावंतवाडीमध्ये शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्या प्रचारार्थ त्यांची जाहीर सभा होणार आहे. या पार्श्वभूमीवर Sindhudurg त महामार्गावर मुख्यमंत्री उत्तर द्या असा सवाल उपस्थित करत लागलेले बॅनर सध्या चर्चेचा विषय बनले आहेत. यामध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी आनंद दिघे यांची हत्या केली होती का? बाळासाहेब यांनी सोनू निगमला ठार मारण्याचे प्रयत्न केले होते का? बाळासाहेबांच्या कर्जत येथील फार्म हाऊसवर किती जणांच्या हत्या झाल्या? ऐश्वर्या ठाकरे हा कोणाचा मुलगा आहे? हे प्रश्न विचारणारे बॅनर Sindhudurg त लागल्याने आता वातावरण तणावपूर्ण बनले आहे. कारण माजी खासदार व kudal मालवण मतदारसंघाचे उमेदवार निलेश राणे यांनी काही वर्षांपूर्वी याबाबत पत्रकार परिषद घेत हे सवाल उपस्थित केले होते. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सर्व प्रश्नांवर काय बोलणार की या प्रश्नांवर दुर्लक्ष करणार ते पाहणे आता महत्त्वाचे असणार आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.